Audio Jungle. Audio Jungle. Wiltos LED bulb for zero maintenance, long lasting, 85% energy saving, manufacture in Solapur. Customer care number 8421804767. Sadar Bazar police Thane, गुन्हा रजिस्टर नंबर व कलम 242/2025, भारतीय न्यायसंहिता कलम 318(4) प्रमाणे. गुन्हा घडता तारीख, वेळ व ठिकाण दिनांक 11/3/2025 रोजी दुपारी 2 वाजून 30 मिनिटाच्या सुमारास पार्क चौक येथील ICICI bank ATMमध्ये सोलापूर. गुन्हा दाखल तारीख व वेळ दिनांक 22/3/2025 रोजी 4 वाजून 1 मिनिटाला. फिर्यादीचे नाव दत्तात्रय मच्छिंद्र निकंबे, वय वर्ष 68, राहता मुक्काम पोस्ट देगाव, गणेशनगर, तांडा रोड, तालुका उत्तर सोलापूर. आरोपीचे नाव अज्ञात इसम. गेलेला माल 15,400 रुपये. यात हकीकत अशी की वरील वेळी व ठिकाणी यातील पार्क चौक येथील ICICI bank ATMमध्ये एक अनोळखी इसमाने फिर्यादीस पैसे काढून देण्याच्या बहाण्याने फिर्यादीस ATM pin विचारून फिर्यादीकडील ATM pin कार्डची हातचलाकी अदलाबदली करून फिर्यादीच्या बँक खात्यातून फिर्यादीच्या परस्पर दोन वेळा मिळून एकूण 15,400 रुपये रक्कम काढून घेऊन फिर्यादीची फसवणूक केली आहे. म्हणून तपास पोसई पाटील हे करीत आहेत.